Home guard 4786 Mormare हे कर्जत रेल्वे स्टेशन पुणे बाजूकडील ब्रिजवरून गस्त करत असताना एक महिला प्रवासी अंकिता अविनाश दाभोळकर, वय 21 वर्ष, राहणार साईनगर, खडेगोळवाडी, कल्याण पूर्व, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे, मोबाईल नंबर 8356925431 या चक्कर येऊन बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या दिसल्याने तिला लागलीच तत्काळ पोशी संजय भोईर यांनी सदर मुलीस उचलून घेऊन धावत अधिक औषधोपचार कामी उपजिल्हा रुग्णालय कर्जत गड येथे नेऊन दाखल केले असता तेथील ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकारी श्रीमती पुष्पा सिंग यांनी त्यांना तपासून औषधोपचार सुरू केल्याने सदर मुलगी काही वेळाने शुद्धीत आल्यावर व तिला पूर्णपणे बरू वाटू लागल्याने डॉक्टर यांनी तिला घरी जाण्यासाठी गोळ्या औषध देऊन डिस्चार्ज दिल्याने सदर मुलीची आई दीपिका अविनाश दाभोळकर यांना मोबाईल फोनवर फोन करून झालेली हकीकत सांगितली व त्यांना हॉस्पिटल येथे हजर राहून मुलीला घेऊन जाण्यास सांगितले असता त्यांनी सांगितल्यावरून मित्र गगन गौतम खडक, वय 21 वर्ष, याच्या ताब्यात दिल्याने ते तिच्या राहत्या घरी त्यांच्या जबाबदारीवर घेऊन गेले आहेत. तरी सदर मुलीस तत्काळ पोलिसांची मदत मिळाल्याने जीवितास धोका टळला व ते बरे झाले असून त्यांनी कर्जत रेल्वे पोलिसांनी केलेल्या मदतीचे आभार मानले आहेत. Bureau report, Karjat live.